प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. बच्चन मामा आठवले होळ मुरुमकरांची शिट्टी पळाली आणि त्याच्याबरोबर तात्या पैलवान गिरवीकरांचा भुंडा सोन्या. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. गाडी क्रमांक पाच सुटण्यासाठी सज्ज झाला. सहा ते पंधराचे बैलगाडी मालक, आपण गाड्या झुपलेत का पहा. सुटला गाडी क्रमांक पाच सुटला. श्री दत्त जयंती निमित्त आयोजित केलेलं नेरेकरांचे एक भव्य आणि दिव्य मैदान आणि त्यातला गाडी क्रमांक पाच पळतोय. तीन वरती रांजणगावकर, चार वरती कोपरगावकर आणि पाच वरती आर के गौंड साहेब गुणवरेकर. गाडी क्रमांक पाचचा निकाल आणि पाचही गटांमध्ये पाचही गाड्या सेमीला पात्र झाल्या. तास क्रमांक पाच वरून पाहिली गाडी ज्योतिबा आर के गौंड साहेब गुणावरे बारामती या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा, त्यावर बसलेल्या चालकाचा हार्दिक.